आमचे बंधू 3 दिवसापासून उपोषणाला बसल्यामुळं आमचं आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे. आमच्या ताटातलं जेवण कुणीही घेऊ नये. आमच्या मुलाबाळांची हेळसांड करू नका. यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी आमचं आरक्षण जर वापस नाही घेतलं तर आम्ही रस्त्यावर उपोषणाला बसणार आहोत.
की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण नको. मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून महाराष्ट्र राज्य शासनाने मराठा समाजाचे चुकीच्या पद्धतीने कुणबीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत. त्याचा पुरावा मी आपल्याला या ठिकाणी आत्ता लाईव्ह दाखवू शकतो की अनेक त्या ठिकाणी कुणबीच्या नोंदीवर पहिले अक्षर आणि त्यांनी खाली मराठा आणि कुणबी या अनेक प्रत्येक प्रमाणपत्रावर चुकीच्या पद्धतीने दिलेलं आहे. अक्षरं वेगवेगळे दिसत आहेत आपल्याला स्पष्टपणाने. तर हे जे अधिकारी दोषी असतील किंवा ज्यांनी या चुकीच्या पद्धतीने कुणबीचे प्रमाणपत्र घेतलेले आहेत त्यांच्यावर शासनाने कारवाई करावी आणि हे तात्काळ रद्द करण्यात यावे.
ओबीसी आरक्षण वाचलेच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे गेल्या 10 दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आष्टी तालुक्यातील खिळद येथे अंकुश महाजन आणि शहादेव गर्जे हे सुद्धा गेल्या 3 दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत शासन आमची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, असा पवित्र उपोषणकर्त्यांनी घेतला आहे. यावेळी डॉक्टर श्रीराम गर्जे, संदीप गर्जे, रामभाऊ गर्जे, उद्धव गर्जे, पांडुरंग गर्जे, अनिता वनवे, वैशाली वनवे, बाईशाला वनवे, वर्षा वनवे आदी सर्व ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कॅमेरामॅन अमोल घोडकेसह Sandip Jadhav, Zunj Marathi news, Khilad, Ashti, जिल्हा बीड.
एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वाघमारे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वाघमारे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम सब एक है, हम सब एक है.
ओबीसी एकजुटीचा.
ओबीसी आरक्षण टिकलंच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी गेल्या 10 दिवसापासून जालना जिल्ह्यातील वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि नारायण वाघमारे हे गेल्या 10 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत आणि त्यांना पाठिंबा म्हणून आष्टी तालुक्यातील खिळद या ठिकाणी सुद्धा अंकुश महाजन आणि शहादेव गर्जे हे सुद्धा गेल्या 3 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. काही मागणी आहे जाणून घेऊया. काय सांगणार आहेत? गेल्या 3 दिवसापासून आपण उपोषणाला बसला, काय मागणी?
आमची प्राथमिक मागणी हीच आहे की नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मणजी हाके यांच्या उपोषणाची शासनाने जास्त दखल घेतलेली नाही आणि त्यांची जी मागणी आहे तीच आमची मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण नको.
मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून महाराष्ट्र राज्य शासनाने मराठा समाजाचे चुकीच्या पद्धतीने कुणबीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत. त्याचा पुरावा मी आपल्याला या ठिकाणी आत्ता लाईव्ह दाखवू शकतो की अनेक त्या ठिकाणी कुणबीच्या नोंदीवर पहिले अक्षर आणि त्यांनी खाली मराठा आणि कुणबी या अनेक प्रत्येक प्रमाणपत्रावर चुकीच्या पद्धतीने दिलेलं आहे. अक्षरं वेगवेगळे दिसत आहेत आपल्याला स्पष्टपणाने. तर हे जे अधिकारी दोषी असतील किंवा ज्यांनी या चुकीच्या पद्धतीने कुणबीचे प्रमाणपत्र घेतलेले आहेत त्यांच्यावर शासनाने कारवाई करावी आणि हे तात्काळ रद्द करण्यात यावे, ही आमची मागणी आहे.
आतापर्यंत तर प्रशासकीय अधिकारी आपल्याला भेट दिली का?
वैद्यकीय अधिकारी आलेले आहेत. महसूल प्रशासनाचे किंवा तहसीलदार असतील यांचा कोणीही अधिकारी आमची भेट घेण्यासाठी आले नाहीत. मंडळ अधिकारी आले होते, पण तहसीलदार अजून या ठिकाणी आलेले नाही.
हे उपोषण किती दिवस चालणार?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण चालूच राहणार.
काल हातोला या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन झालं, यामध्ये आपलं काही आपण त्या ठिकाणी गेला होता?
नाही, त्याच्या अगोदर गेले 4 दिवस झाला आमचं उपोषण चालू आहे, त्याच्यामुळं आम्हाला तिथे जाता नाही आलं. बाकीचे लोक जे गेलते त्यांनी त्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे.
हातोला ग्रामस्थांनी असं नियम लागू केलेला आहे की पुढाऱ्यांना गावबंदी, असं काही ठरलेलं आहे का आपल्याला?
हां, अजून तर आमच्या गावात असं काही ठरलेलं नाही, पण ते आमच्यावर ठरवण्याची वेळ पण शासनानं येऊ देऊ नये. कारण की जर कुठं समजा लय ताणीत गेलं तर ते तुटतं, ताणलं तर तुटतं. शासनाला एवढीच विनंती आहे की ते ताणून देऊ नका. एकदा का ताणून तुटलं की मग ताणलं की तुटणार आहे ना. असं शासनाने लय ताणून देऊ नये. याच्यातून आमच्या मागण्या पूर्ण करा. मागण्या तरी काय होतो आमच्या, आम्हाला आरक्षण आम्ही मागत नाहीत, आम्ही तुम्हाला काही पैसे मागत नाहीत, जमीन जुमला मागत नाहीत, कुठं नोकऱ्या मागत नाहीत. जे आमचं हक्काचं आरक्षण आहे ते आम्हाला राहू द्या. तुम्हाला जे कोणाला दुसऱ्याला द्यायचं आहे ते वेगळं त्यांचं द्या. 10% द्या, 20% द्या, 50% द्या, आमचं त्याच्यात काही मत नाही. पण सध्या जे आमच्या हक्काचं जे आरक्षण आहे ते आमचं असंच राहू द्यावा. शासन जे म्हणतं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार आहेत, तर ते कसं देणार आहेत हे पण त्यांनी लेखी स्वरूपात द्यावं आम्हाला. एवढी आमची मागणी आहे, तेवढी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही उठत नाही.
या ठिकाणी काही महिलाही आहेत, जाणून घेऊया. आता काय सांगणार, गेल्या 3 दिवसापासून हे उपोषणाला बसले आहेत, काय सांगणार?
आमचे बंधू 3 दिवसापासून उपोषणाला बसल्यामुळं आमचं आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे. आमच्या ताटातलं जेवण कुणीही घेऊ नये. आमच्या मुलाबाळांची हेळसांड करू नका. यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी आमचं आरक्षण जर वापस नाही घेतलं तर आम्ही रस्त्यावर उपोषणाला बसणार आहोत, ही आमची विनंती. सरकारने सगळे नियम लागू करून व्यवस्थित आरक्षण दिलं पाहिजे.
3 दिवसामुळे उपोषणाला बसल्यामुळं आमचा दखल घेतल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाहीत आणि सगळ्यांनी शासनाने आमचा नियम लागू करून घ्यावा व आम्ही महिलाही सगळे उपोषणाला बसणार आहोत.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की आष्टी तालुक्यातील खिळद या ठिकाणी समस्त ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची एकच मागणी आहे की आमचं जे ओबीसी आरक्षण आहे ते आमचं ओबीसी आरक्षण कोणालाही देऊ नये. आम्हाला जे ताट दिलेलं आहे ते ताटामध्ये कोणालाही वाटेकरी होऊ नये, अशी प्रमुख मागणी या ठिकाणी उपोषणकर्त्याची व सर्व महिलांची, ग्रामस्थांची आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शासनाने आमच्या मागणीकडे लक्ष नाही दिले तर यापेक्षा हे उग्र आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल, अशी मागणी या ठिकाणी समस्त महिला वर्गांनी केलेली आहे. Zunj marathi Newsसाठी कॅमेरामन अमोल घोडकेसह Sandipjadhav, Ashti, Beed.